महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे शिवगर्जना न्यूज मध्ये स्वागत करते. उद्योजकांना मोठा दिलासा, नगरमध्ये एमआयडीसीचे स्वतंत्र प्रादेशिक कार्यालय सुरू. या घटनेचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे अहमदनगर प्रतिनिधी हरीश शेळके यांनी. पाहूयात. उद्योजकांची गैरसोय दूर करण्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे औद्योगिक विकास महामंडळाचे स्वतंत्र प्रादेशिक कार्यालय जिल्ह्यात सुरू झाले आहे. या कार्यालयामुळे उद्योजकांना मोठा दिलासा मिळाला असून नवीन उद्योगांना लागणारे सर्व परवाने आता जिल्ह्यातच मिळणार आहेत. नव्या कार्यालयाचा मोठा आधार राज्य सरकारने आता नगर येथील प्रादेशिक कार्यालयास मंजुरी दिल्याने हे कार्यालय सुरू झाले आहे. जिल्ह्यातील नागपूर, सुपा, श्रीरामपूर, पांढरीपूल या चार औद्योगिक वसाहतींबरोबरच आता नव्याने विकसित होत असलेल्या शिर्डी आणि श्रीगोंदे येथील नव्या औद्योगिक वसाहतींमध्ये येणाऱ्या उद्योजकांनाही विविध परवानग्यांसाठी आता कार्यालयाचा मोठा आधार मिळणार आहे. नव्याने सुरू झालेल्या या कार्यालयात प्रादेशिक अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कार्यालयामुळे आता नाशिक येथे जाण्याचा उद्योजकांचा त्रास वाचला आहे. उद्योजकांची मागणी पूर्ण झाल्याने नवीन उद्योगांना याचा लाभ होणार आहे, असे मंत्री विखे पाटील म्हणाले आहेत. Bureau report, Shivgarjana news, Ahmednagar.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.